मी प्राध्यापिका माधुरी हरिभाऊ गवळी, विभाग मराठी. विद्यार्थी मित्रांनो, आपण गेली 6 व्हिडिओंमध्ये उत्कर्षवाटा या पुस्तकातील 3 पाठांचे विश्लेषण बघितलेले आहे. व्हिडिओ क्रमांक 7मध्ये उत्कर्षवाटा याच पुस्तकातील पाठ क्रमांक 9 प्रभावशाली कॉर्पोरेट महिला नैना लाल किदवई या लेखाचं अभिवाचन प्रथमतः आपण बघणार आहोत आणि त्यानंतर विश्लेषण. प्रभावशाली कॉर्पोरेट महिला नैना लाल किदवई यांच्या लेखिका आहेत सुमन वाजपेयी आणि याच पाठाचा अनुवाद केलेला आहे ज्योती नांदेडकर. अभिवाचन करण्यापूर्वी आपण सुमन वाजपेयी यांचा परिचय बघू. सुमन वाजपेयी. सुमन वाजपेयी या हिंदी व इंग्रजी लेखिका असून त्यांना अनुवाद आणि संपादकीय कामाचा प्रदीर्घ अनुभव आहे. 4 कथासंग्रहाबरोबरच त्यांची विविध विषयांवरची एकूण 10 पुस्तके प्रसिद्ध झालेली आहेत. त्यांनी आत्तापर्यंत 65 पुस्तके इंग्रजीतून हिंदीत अनुवादित केलेली आहेत. विषयाचा सखोल अभ्यास, नेमकी शब्दरचना आणि सहज सुंदर भाषाशैली ही त्यांच्या लिखाणाची वैशिष्ट्ये आहेत. अनेक हिंदी व इंग्रजी वृत्तपत्रांमधून त्या सातत्याने लिखाण करतात. अशा पद्धतीने आपण सुमन वाजपेयी या लेखिकेचा परिचय बघितला. यानंतर या पाठाचा अनुवाद ज्योती नांदेडकर यांनी केलेला आहे. ज्योती नांदेडकरांचा पण थोडक्यात परिचय. ज्योती नांदेडकर या मराठी व इंग्रजी लेखिका असून त्यांना अनुवाद व संपादकीय कामाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी भारतीय उद्योजिका प्रभावी इंग्रजी बोला या पुस्तकाचा अनुवाद केलेला असून बिझनेस लेटर्स अँड ईमेल्स या इंग्रजी आणि सहज आणि अचूक इंग्रजी बोला या द्वैभाषिक पुस्तकाचे तसेच मुलांसाठी 10पेक्षा अधिक पुस्तकांचे लेखन केलेले आहे. त्या साकेत प्रकाशन येथे सहसंपादक व अनुवादक म्हणून कार्यरत आहेत असून आजवर 60पेक्षा अधिक ग्रंथांचे त्यांनी संपादन केलेले आहेत. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपण लेखिका सुमन वाजपेयी आणि याच पाठाचा अनुवाद केलेला ज्योती नांदेडकर या दोघींचा पण परिचय बघितला. प्रभावशाली कॉर्पोरेट महिला नैना लाल किदवई या पाठामध्ये नैना लाल किदवई यांचा पूर्ण जीवन परिचय आलेला आहे.
प्रथमतः अभिवाचन. भारतीय अर्थव्यवस्थेचे मजबुतीकरण, खाजगी क्षेत्राचे वाढते महत्त्व आणि बहुराष्ट्रीय कंपन्यांची वाढती संख्या या कारणामुळे महिला व्यवस्थापकांच्या आणि उद्योजिकांच्या संख्येत लक्षणीय वाढ झालेली आहे. HSBCच्या CEO Naina Lal Kidwai या अशा पहिल्या एकमेव भारतीय महिला आहेत, ज्यांनी प्रतिष्ठित अशा हार्वर्ड बिझनेस स्कूलमधून पदवी संपादन केली आहे. त्या 10 उत्कृष्ट उद्योजकांपैकी एक आहेत आणि भारतातून विदेशी बँकांच्या ऑपरेशन्सचे संचालन करणाऱ्या त्या पहिल्या महिला आहेत. त्यांच्या असाधारण कर्तृत्वासाठी त्यांना 2007 साली पद्मश्री पुरस्काराने गौरविण्यात आलेले आहेत. फॉर्च्यून मॅगझिनने सन 2000 ते 2003 पर्यंतच्या जगातल्या सर्वात उत्कृष्ट कॉर्पोरेट महिलांची एक यादी प्रसिद्ध केली, त्यातही त्यांचे नाव समाविष्ट केले गेले आहे. 16 एप्रिल 1957 रोजी जन्मलेल्या नैना लाल यांनी 1977मध्ये दिल्लीच्या लेडी श्रीराम कॉलेजमधून इकॉनॉमिक्स या विषयात पदवी घेतली. त्यानंतर इन्स्टिट्यूट ऑफ चार्टर्ड अकाउंटंट्समधून चार्टर्ड अकाउंटचे म्हणजे 1977 ते 80 या साली प्रशिक्षण पूर्ण केले आणि 1992 साली Harvard Graduate School of Business ॲडमिनिस्ट्रेशनमधून business administration या विषयाचे उच्च शिक्षण नैना यांनी घेतले. भारतातील सर्वात प्रभावी इन्व्हेस्टमेंट बँकर बनण्यासाठी त्यांना लहानपणापासूनच योग्य वातावरण मिळाले. मुंबई आणि दिल्लीमध्ये वाढलेल्या नैनांचं शालेय शिक्षण सिमला येथे पूर्ण झालं. ती प्रत्येक वर्गात पहिली येत असे. तिची योग्यता पाहून तिला शाळेची प्रमुख बनविण्यात आलं. हुशार मुली नेहमी सर्वप्रथम येतात असं बाळकडू लहानपणापासूनच मिळाल्यामुळे त्यांना दुसरा क्रमांक कधी आवडतच नसे. नेहमी पुढे राहण्याच्या आणि नेतृत्व करण्याच्या त्यांच्या या गुणांमुळेच लहानपणापासूनच त्यांच्या व्यक्तिमत्वात नेतृत्वगुणाची बीजे अंकुरित झाली होती. ती पुढे कशी फोफावली ते सर्वांनाच माहिती आहे.
दिल्ली विद्यापीठातून BA करत असताना त्यांना स्टुडंट्स युनियनची प्रेसिडेंट म्हणून निवडण्यात आलं. त्यांनी विद्यापीठाचं लीडरशिप अवॉर्ड देखील पटकावलं. त्यांचे वडील सुरेंद्रलाल एका इन्शुरन्स कंपनीमध्ये अधिकारी होते. ते आपल्या दोन्ही मुलींसोबत म्हणजे नैना व नोनितासोबत जेवणाच्या टेबलावर खूप चर्चा करत. जिंकण्याचं महत्त्व आणि आपल्या चुकांमधून शिकण्याचं शहाणपण ते मुलींना समजावत. जेव्हा जेव्हा त्या वडिलांच्या ऑफिसमध्ये जात तेव्हा आपलंही असं मोठं ऑफिस असावं आणि आपणही असंच बॉस बनावं असं त्यांना वाटे. वडिलांच्या या शिकवणीमुळे नैना यांनी जीवनात दोन सत्याविषयी म्हणजे यश अपयशाविषयी अंगी सहनशीलता बाळगली. त्यांचे वडील गोल्फ खेळाडू होते आणि त्यांच्या मोठ्या बहिणीने वडिलांचा हा गुण उचललेला होता. त्यांची बहीण नोनिता लाल कुरेशी सन 1989ची अर्जुन पुरस्कार विजेती आहे. त्या सांगतात, मला वाटतं की आपल्या जीवनावर लहानपणी जो प्रभाव पडतो पुढे चालून तो फार मोठी भूमिका निभावतो. आपल्याला जीवनात जे काही बनायचं असतं त्यामध्ये याची अतिशय मोलाची मदत होते. माझी आई एक धार्मिक प्रवृत्तीची सुगृहिणी होती. घरचं कामकाज संपल्यानंतर ती तिचा वेळ समाजकार्यासाठी आणि दुसऱ्यांची मदत करण्यासाठी वापरत असे. तिचे ते गुण माझ्यात आणि माझ्या बहिणीत उतरलेले आहेत. आर्थिक बुद्धिमत्तेचा जो गुण मला माझ्या वडिलांकडून वारसात मिळाला आहे त्यानेही इथपर्यंत पोचायला मला मदत केलेली आहे. कोलकात्यात जन्मलेल्या नैना यांची जडणघडण व शिक्षण मुंबई, सिमला आणि दिल्ली येथे झाली. सिमल्यातील लोरेटो कॉन्व्हेंट स्कूलमधून प्रत्येक वर्गात सर्वप्रथम येत त्या मॅट्रिक झाल्या. विज्ञान आणि गणित या विषयांमध्ये त्यांनी विशेष योग्यता मिळवली. विविध खेळांच्या तसेच वादविवादांच्या स्पर्धांमध्ये देखील त्यांनी स्वतःच्या शाळेचं प्रतिनिधित्व केलं. शाळेत त्या हेड गर्ल म्हणून निवडल्या गेल्या होत्या आणि 1974मध्ये नैना लाल यांनी लेडी श्रीराम कॉलेजमध्ये अर्थशास्त्र या विषयातील पदवी घेण्यासाठी प्रवेश घेतला. त्यावेळी इंटर कॉलेज कल्चरल शोमध्ये त्यांनी त्यांच्या नेतृत्वगुणाची चमक दाखवून दिली. कॉलेजची सेक्रेटरी म्हणून त्यांनी त्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं होतं. त्यानंतर त्यांना कॉलेज स्टुडंट युनियनचं अध्यक्ष देखील बनविण्यात आलं.
पदवी मिळवल्यानंतर 19 वर्षाच्या नैना यांनी बिझनेस मॅनेजमेंट विषयात उच्च शिक्षण घेण्यासाठी परदेशी जाण्याची इच्छा प्रदर्शित केली. त्यावेळी त्यांची आई यासाठी तयार नव्हती, परंतु वडिलांनी पाठिंबा दिला आणि मी आपल्या घरच्या संस्कारांचा कधीच विसर पडू देणार नाही असं वचन देऊन नैना यांनी आईचं मन वळवलं. वडिलांनी सांगितलं होतं की जर जगातल्या 5 अग्रगण्य बिझनेस स्कूलपैकी एखाद्या ठिकाणी प्रवेश मिळाला तर ते MBA करण्याची अनुमती देतील. परंतु त्यांच्या पदरी निराशाच आली, कारण मॅनेजमेंट प्रोग्राममध्ये प्रवेश घेण्यासाठी त्यांचं वय कमी पडत होतं. मग त्यांनी चार्टर्ड अकाउंटन्सीमध्ये प्रवेश घेण्याचा निर्णय घेतला. त्याचबरोबर त्या प्राईज वॉटरहाऊस येथे ट्रेनी म्हणून रुजू झाल्या आणि 1977मध्ये प्राईज वॉटरहाऊसमध्ये रुजू होणाऱ्या पहिल्या 3 महिलांपैकी त्या एक होत्या. तिथल्या मुलाखतीमध्ये जेव्हा त्यांना असं सांगितलं गेलं की त्यांनी आजपर्यंत कुठल्याही महिलेला नियुक्त केलं नाही आहे, तेव्हा नैना यांचं उत्तर असं होतं की तो तुमचा प्रश्न आहे, माझा नव्हे. नैना लाल यांनी लवकरच कंपनीच्या ग्राहकांच्या अकाउंटमध्ये आणि फायनान्शियल रेकॉर्ड्सचे स्वतंत्र ऑडिट करून त्यांच्याविषयीच्या सर्व शंका दूर पळवून लावल्या. अशा रीतीने पदार्पणातच त्यांनी त्यांच्या बुद्धिमत्तेची आणि कार्यकुशलतेची चुणूक दाखवली. प्राईज वॉटरहाऊसमधल्या 3 वर्षामध्ये नैना यांनी अकाउंट्समधले बारकावे तर शिकूनच घेतले, पण त्याचबरोबर संबंधित कायद्याचा अभ्यास देखील केला. 23 वर्षीय नैना अमेरिकेतील हार्वर्ड बिझनेस स्कूलमध्ये पाऊल ठेवणाऱ्या पहिल्या महिला होत. त्या म्हणतात, याआधी मी अमेरिकेत कधी गेलीच नाही. आणि तिथल्या सर्व गोष्टींनी मी अपरिचित होते. मी हळूहळू ATMचा वापर करायला आणि सुपरमार्केटमध्ये खरेदी करायला शिकले. रॅकवर ठेवलेल्या हजारो ब्रँड्समधून एखादा ब्रँड निवडणे माझ्यासाठी किरकोळ गोष्ट नव्हती. त्यावेळी हार्वर्डमध्ये जो स्टडी ग्रुप बनविण्यात यायचा याची मला या कामी फार मदत झाली. त्यांनी मला शिकवलं की सगळ्यात चांगली व सगळ्यात स्वस्त वस्तू कशी निवडावी. वर्गात देखील नैना वयाने सर्वात लहान विद्यार्थिनी होत्या. पण तिथल्या सहाध्यायांनी नैना यांना खूप मदत केली आणि त्यानंतर त्यांनी एका वेगळ्याच दुनियेत प्रवेश केला.
बिझनेस स्कूलमध्ये त्यांना खूप चांगले शिक्षण तर मिळालेच, पण कॉम्पिटिटिव्ह स्ट्रॅटेजीचे गुरू मिशेल पोर्टर यांच्या हाताखाली काम करण्याची संधीदेखील मिळाली. दिलेल्या अंकावरून माहिती कशी काढली जाते आणि परिणामकारकरित्या तिचे विश्लेषण करून ती कशा प्रकारे दुसऱ्यांपर्यंत पोहोचवली जाते हे नैना तिथे शिकल्या. व्यावसायिक आयुष्य अत्यंत समृद्ध करण्यासाठी लागणारे सर्व प्रकारचे धडे त्या हार्वर्डच्या प्रशिक्षणादरम्यान शिकल्या. जेव्हा कॅम्पसमधून उमेदवारांच्या निवडीची सुरुवात झाली तेव्हा नैना यांना वाटलं की मी तिथेच राहून आपलं भवितव्य घडवायला हवं. खरं तर मॅनहॅटन आणि न्यूयॉर्कच्या कंपन्यांमध्ये त्यांच्या मुलाखती झाल्या. पण आपल्या कुटुंबासोबत राहण्यासाठी व्याकुळ झालेल्या नैना यांनी मायदेशी परत येण्याचा निर्णय घेतला. सिटी बँकेत झालेल्या मुलाखतीत त्यांनी भारतात काम करण्याची इच्छा व्यक्त केली. ती नोकरी त्यांना मिळाली. परंतु परतताना ग्रिंडलेज बँकेत मुलाखत देण्यासाठी त्या लंडनमध्ये थांबल्या आणि ती नोकरी देखील त्यांना मिळाली. तेव्हा नैना यांनी भारतात परत येऊन ग्रिंडलेज बँकेमधून आपल्या करिअरला सुरुवात करण्याचा निर्णय घेतला. 1977 साली प्राइसवॉटरहाऊसमध्ये एका असोसिएटच्या स्वरूपात त्यांनी आपल्या करिअरची सुरुवात केली. नंतर त्यांनी 1982मध्ये ANZ Grindlays bank, जी आता स्टँडर्ड चार्टर्ड आहे, तेथून कामाला सुरुवात केली. त्यांचे वडील जे एका मोठ्या इन्शुरन्स कंपनीचे CEO होते, त्यांच्याकडून त्यांनी व्यावसायिकतेचा श्रीगणेशा केला होता. 3 वर्षांच्या आतच त्या इन्व्हेस्टमेंट बँकिंगसाठी ग्रिंडलेज वेस्टर्न रिजनलच्या ऑपरेशन्सची जबाबदारी पेलू लागल्या. सन 1989मध्ये त्या संपूर्ण डिव्हिजनच्या प्रमुख बनल्या. त्या सांगतात, ज्या ठिकाणी सिनियर पदावर एकही महिला नव्हती अशा संस्थेमध्ये हे आश्चर्यकारक घटनेसारखं होतं. त्याचप्रमाणे इतक्या कमी वयात ज्येष्ठ पदावर काम करणारंदेखील कुणीच नव्हतं. माझे सगळे सहकारी वयाने ज्येष्ठ होते आणि त्यांच्याजवळ किमान 15 वर्षं किंवा त्यापेक्षा जास्तीचा अनुभव गाठीशी होता. त्यामुळेच मला महिला म्हणून नाही तर माझ्या कमी वयामुळे जास्त सतर्क राहावे लागायचे. सुदैवाने त्यावेळी संस्था विकसनशील अवस्थेमधून पुढे जात होती आणि काम करण्यासाठी तो सुयोग्य काळ होता. 1994 साली American investment banking company Morgan स्टेनलीमध्ये रुजू होण्याआधी ANZमध्ये त्यांनी मर्चंट, रिटेल आणि इन्व्हेस्टमेंट बँकिंगशी संबंधित अगणित असाइनमेंट्स पूर्ण केल्या. हार्वर्डमध्ये शिकत असताना देखील नैना यांनी भारतातच काम करण्याचा दृढ निश्चय केला होता. त्यांचं घर भारतात होतं म्हणून केवळ त्यांनी भारतात काम करण्याचा निर्णय घेतला नव्हता. इन्व्हेस्टमेंट बँकिंग आणि खाजगीकरण या क्षेत्रात काम करून त्या भारताच्या प्रगतीमध्ये स्वतःचं योगदान देऊ शकत होत्या, असा त्यांचा विश्वास होता. मोर्गन स्टेनलीमध्ये त्यांनी विप्रोला NYLEच्या यादीत आणण्यासाठी आणि टाटा बिर्ला ग्रुपच्या टेलिकॉम बिझनेसला आयडिया सेल्युलरमध्ये समाविष्ट करण्यामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रभावशाली कॉर्पोरेट महिला नैना लाल किदवई यांच्या या पाठाचे निम्मेच अभिवाचन केले. उर्वरित भाग म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्या भागाचे उर्वरित याचे अभिवाचन आणि विश्लेषण बघणार आहोत. धन्यवाद.